नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओत. सो मित्रांनो, आज आपण आलोय रोह्याला. तर रोह्यामध्ये जी माझ्या मागे दिसते ते आहे हनुमान टेकडी. तर तिकडे खूप जण असं फिरायला येतात, खूप भारी असं आहे. आणि आपण पहिल्यांदाच तिकडे हनुमान टेकडीवरती जाणार आहोत. तर आपल्याला बघणार आहोत की काय काय आहे तिकडे ते. तर आपण आता हनुमान टेकडीवरती जाणार आहोत. आणि हे बघा, हे थोडं रोह्यामधलं रोहा आहे, प्लस तिकडे पण आहे. आणि हा आपला रोहावाले रोहा तळामार्गे जातो. आणि आज आपण इकडे जाणार आहोत. आणि आपण समोर इकडे गाडी पार्क केले. सो आता आपण हनुमान टेकडीवर जाणार आहोत, बघणार आहोत काय काय आहे ते. तर तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आपण आता हनुमान टेकडीवर बघूया, कारण आपला पहिल्यांदाच हनुमान टेकडीवर आलो आहे. आणि गावी आलेलो तर बोललो आता जाऊन येऊया आपण. तर आता तिकडेच जाणार आहोत. ठीक आहे, सो गाईज कंटिन्यू राहा. हे बघा, इथे गाडी पार्क केली आणि आता आपण जाणार आहोत वरती. बघा, पहिला पायऱ्या आहेत वरती चढायला, कारण ती वरती टेकडीवरती असल्यामुळे रात्रीचं इकडे लाईटिंग वगैरे जेव्हा होते तेव्हा खूप भारी असं असतो. वरून पण व्ह्यू दाखवतो बघा मस्त. आणि पावसाचं पण वातावरण आहे, खूप भारी पण आहे. आणि जर आता पाऊस आला आहे बघा, कसलं भारी केलंय. आपण पहिल्यांदाच आलोय. बाहेरचं पण व्ह्यू खूप भारी आहे. हनुमान टेकडी अशा पायऱ्या आहेत बघा, काय व्ह्यू आहे. आणि या टेकडीवर ना आपलं जे रोहा आहे कसलं भारी दिसतं. ठीक आहे, सगळ्याचे बघा पब्लिक कसं फिरायला वगैरे येतो इकडे. मस्त शांत हवेचं ठिकाण आहे, वार वगैरे खेळतंय.
सो वरती आल्यानंतर आपल्याला हे सर्व बघायला भेटतंय. बघ, हे बघा इकडे लोकांचं केलं जातं आणि इथून मंदिर आहे. तर आपण पहिले मंदिरात जाणार आहोत. तर हे आहे आपलं हनुमंताचं मंदिर. हे बघा एकदम मस्त. तर अजून बघूया आपल्याला इकडून. इकडे बघा ट्रेन. सो मी टाकेन, दोन दिवसात टाकेन.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर पण शेअर करायला विसरू नका.
हां शाबास. हां बेटा कमेंट करा. चला तर आता आपण पुढे बघणार आहोत आणखी काय काय आहे ते. इकडनं जे रोहाचं आहे, अजून इकडे पण गाडी पार्क केली. इकडनं पण पार्किंगसाठी मोठ्या मोठ्या गाड्याच्या पार्किंग इकडे होतात. आपली बाईक तर तिकडे गेली. परत पुढे गेलो, हे बघा इकडून पण रोहा खूप भारी दिसतो. हा तिकड साईडचा रोहा आणि तो तिकडच्या साईडचा रोहा. बघा फ्रेंड्स वगैरे सर्व आलेत फिरायला. इकडून वरून आता आपण जाणार आहोत पुढे. ही पुढे आणखी इकडून राऊंड घेऊन तिकडे राऊंड, असं म्हणजे राऊंडमध्ये आहे. चला तर परत आपण थोडं इकडचे व्ह्यू घेऊया. हे सर्व हे आपलं रोहा लक्षटा म्हणतात पूर्ण ग्रीन. सो गाईज, तुम्ही पण माझ्यासोबत बघितलात रोहा हनुमान टेकडी, जिथे वरती हनुमानाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामुळे ह्या टेकडीला हनुमान टेकडी असं नाव दिलं आहे. आणि आज आपण इकडे आलेलो, खूप भारी वाटलं, पहिल्यांदाच आपण आलो आणि आता आपण निघणार आहोत घरी जायला. खूप भारी आहे फिरायला, फोटोशूटसाठी आणि खूप सारे लोक आलेत आपल्या रोह्यामधले, परत बाहेरची लोकं पण येतात इकडे व्हिजिट द्यायला. तर आता आपण जाणार आहोत घरी, कारण मस्त पावसाचं पण वातावरण आहे आणि पाऊस पण कधी पण येऊ शकतो. तर आपण निघणार आहोत. हे बघ, एकदा परत एकदा पावसाचा व्ह्यू बघा. संध्याकाळची खूप गर्दी होते इकडे. आपण आले तिथे बघा. हाय, सबस्क्राईब करो. चला.
हम्म चालू आहे, चालू आहे.
चला आलो आम्ही.
चलो चलो, एन्जॉय करा. सो गाईस, आता आपण निघणार आहोत घरी जायला. हाय हाय, हा बघा आपला दादूस. मागणं खूप गाड्या वगैरे. सो गाईस तिकडे सो गाईस तिकडे बघायसारखं खूप सारे होतं, खूप मजा आली. आणि आता खूप वेळ झाला आहे, तर आपण निघणार आहोत घरी जायला. तर खूप मस्त आहे इकडे फिरण्यासारखं. या कधीतरी तुम्ही रोह्यामध्ये आलात तर जी टेकडी आहे तिला हनुमान टेकडी नाव दिलं, तर तिकडे एकदा व्हिजिट करा. आणि भारी खूप अं, मस्त वाटलं जाऊन, पहिल्यांदाच गेलेलो वरती. आणि आता आपण निघणार आहोत घरी जायला. सो तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की कशी आहे ती रोहाची आमची टेकडी. फिरण्याचं एक अ, ठिकाण आहे इकडे, मंदिर आहे हनुमानाचं. अ, ठीक आहे. सो गाईज, आपण भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला मी यूट्यूबमध्ये घेतो.
नको दादा.
सो गाईज, आता आपण निघणार आहोत, पाऊस आलाय जोरात. चला तर आता जाऊया आपण घरी. हे बघा पंटर बघा आपले.